Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. पोलीस पाटील महिला संघटनेच्या अध्यक्षपदी रोहिणी पवार तर सचिवपदी रुपाली इंगळे यांची निवड. जिल्हा संघटनेच्या आदेशानुसार निवड जाहीर. अक्कलकोट, दिनांक 30/8/2021. तालुक्यातील महिला पोलीस पाटील संघटनेची संपूर्ण कार्यकारिणी तालुका अध्यक्ष रहिमान अत्तार, उपाध्यक्ष महादेव पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख सिद्धार्थ कोळी, सचिव धनय्या स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर करण्यात आली. या बैठकीत अक्कलकोट तालुका महिला अध्यक्षपदी रोहिणी पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी रुपाली इंगळे यांची वर्णी लागली असून पुढील प्रमाणे नूतन पदाधिकारी निवड बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष भैरम्मा माळी, दक्षिण वैशाली मोरे, उत्तर कोषाध्यक्ष पूनम गायकवाड, सहसचिव मीनाक्षी माळी, प्रसिद्धी प्रमुख शुभांगी बाबर, कार्याध्यक्ष लालंबी हन्नुरे, संघटक सुमित्रा सुरवसे, सहसंघटक अर्चना पवार, खजिनदार महानंदा माळी अशी निवड तालुका स्तरावर केली असून तालुक्यातील जिल्हा कार्यकारिणी निवड म्हणून सुप्रिया गायकवाड, महादेवी पाटील, साक्षी कोळी यांची सर्वानुमते निवड केली असून तालुक्यातील विविध बीट प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेले पदाधिकारी खालीलप्रमाणे: करजगी बीट श्रीदेवी कोळी, दक्षिण विभाग महादेवी अरवत, हन्नूर बीट शैलजा पाटील, नागनसूर बीट ज्योती हनगर्गी, उत्तर विभाग सरस्वती पाटील, मैदर्गी बीट मीनाक्षी चौधरी, वागदरी बीट शांताबाई भंगर्गी, दुधनी बीट रेश्मा पठाण, दक्षिण उपप्रमुख शिवमंगल मुगलीमठ, उत्तर उपप्रमुख जगदेवी तांबोळे अशी वरील सर्व पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली आहे, असे माहिती अक्कलकोट तालुका पोलीस पाटील संघटना अध्यक्ष रहिमान अत्तार व उपाध्यक्ष महादेव पाटील यांनी जिल्हा अध्यक्ष दिलीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर केले आहे. यावेळी जिल्हा प्रमुख सिद्धार्थभाऊ कोळी, पोलीस पाटील धानय्या स्वामी, रोहन शिर्क, मोहन वाघमोडे, महेश कोतले, संतोष गुजा, योगेश जाधव, दयानंद पुजारी, सुरेश मैदर्गी, संतोष बनसोडे, दिगंबर सोनकांबळे, रमेश राठोड, भीमराव पाटील, विजय बावकर, लक्ष्मीपुत्र आंदेवाडी, श्रीशैल पाटील, आंबण्णा अस्वले, भीमाशंकर मैत्रे आदी पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत अक्कलकोट तालुका महिला पोलीस पाटील संघटनेच्या नूतन कार्यकारिणी निवड जाहीर करण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.